नमस्कार, मी Ujjwala, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी दही न टाकता मैद्यापासून तुटी फ्रुटी वापरून हा केक केलेला आहे. बऱ्याच जणांनी मागच्या केकच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते, ताई दही नाही टाकले केकमध्ये तर चालेल का? आज मी दही न टाकता हा केक केलेला आहे. रेसिपी खूप सोपी आहे, प्लीज त्यासाठी पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. केक अगदी स्पंजी, मस्त जाळीदार असा होतो, चवीलाही खूप छान आणि मस्त लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. केकसाठी लागणारे काही बेसिक साहित्य: मैदा, साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, दूध, मिक्स कलरची टुटी फ्रुटी, तुम्ही एकाच कलरचीही घेऊ शकता. मेजरमेंटचे कप, स्पून आणि बाउल घेतला आणि या केकच्या टीनमध्ये मी केक करणार आहे त्यासाठी हा केक टीनही घेतला. आणखीन थोडेफार साहित्य लागणार आहे, ते आपण केक करत असताना बघूयाच. सर्वात पहिले बाउलमध्ये मैदा चाळून घेऊ. या ठिकाणी एक कप भरून मैदा घेतला आणि वजन 140 ग्रॅम इतके आहे. तुम्ही एखादी मोठी वाटी भरूनही घेऊ शकता. पोहे खायच्या मोठ्या चमच्याने 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. कॉर्नफ्लॉवर नसेल तर स्किप करा. आता जे स्पून असतात आपल्या मेजरमेंटमधले, त्यातला जो अर्धा चमचा असतो तेवढा अर्धा चमचा आपल्याला बेकिंग पावडर घ्यायचा आहे. आणि हे घेत असताना असे शिगे लावून नाही घ्यायचं, तर असं त्यामध्ये बेकिंग पावडर घेतलं की त्यानंतर त्यावरून असे फिरवून घ्यायचे आणि सपाट घ्यायचे अगदी. आता असा चमचा जर नसेल तुमच्याकडे तर आपला जो पोहे खायचा छोटा चमचा असतो त्या चमच्याने अर्धा चमचा घ्यायचा. हे बघा, मी टाकून सुद्धा दाखवते तुम्हाला त्यात. हे बघा, पूर्णपणे मस्त असा अर्धा चमचा भरलेला आहे. हा बेकिंग पावडरचा आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतले. आता त्यामधलाच एक पाव चमचा असतो, त्या पाव चमच्याने बेकिंग सोडा घ्यायचा आहे. बेकिंग पावडर जेवढे घेतले त्याच्या निम्मा बेकिंग सोडा वापरायचा आणि तो सुद्धा त्याच पद्धतीने सपाट करून घेतला आणि या पोहे खायच्या चमच्यात जर टाकला तर तो पाव चमचा भरतो, तोही यामध्ये टाकून देऊ. आता हे साहित्य चाळून घ्यायचे आहे. फार बेसिक साहित्यामध्ये हा केक होतो, म्हणजे कमीत कमी खर्चात होतो, त्यामुळे तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करून बघा, खूप छान आणि मस्त होतो तरीसुद्धा. आता हे सर्व साहित्य चाळून घेतलं की पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हे चाळून घेतलेल्या साहित्याचा बाउल मी बाजूला ठेवून देते आणि एक मिक्सरचे भांडे घेते. शक्यतो मोठे ज्यात ज्यूस वगैरे करतो ते भांडे घ्यायचे. यात अर्धा कप साखर टाकून घेते, म्हणजे जेवढा मैदा घेतला त्याच्या निम्मी साखर घ्यायची. म्हणजे तुम्ही आता एखाद्या वाटीने किंवा पातेल्याने माप घेतलं की त्याच्या निम्मी साखर टाकून घ्यायची. यामध्ये एक चमचा व्हॅनिला इसेन्स घेते. व्हॅनिला इसेन्स नसेल तर 2-3 विलायची तुम्ही यामध्ये टाकू शकता, त्याचाही छान असा सुगंध येतो. आता यात पाव कप तेल टाकते. तेलाऐवजी तुम्ही वितळलेले बटर किंवा तूपही वापरू शकता. आणि जेवढा मैदा घेतला त्याचा पाव हिस्सा तेल किंवा बटर तूप वापरायचे. मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याने मैदा मोजून घेतला तर मैद्याच्या निम्मी साखर आणि त्याच्या पाव हिस्सा तेल, तूप किंवा बटर जे तुम्ही वापराल ते घ्यायचे.
दही तर आपण केकमध्ये टाकणार नाही, पण दह्यामुळे जी चव येते केकला तशी चव आणण्यासाठी, म्हणजे छान अशी टेस्ट येते क्रीमी, ती येण्यासाठी मी 2 चमचे भरून यात साय टाकून देते. दुधावरची जी साय असते रेग्युलर ती साय टाकलेली आहे 2 मोठे चमचे. याऐवजी तुम्ही कंडेन्स मिल्क वापरू शकता किंवा मिल्क पावडरही वापरू शकता, पण त्या दोन्ही गोष्टी नेहमीच मिळतात असे नाही. साय मात्र प्रत्येक घरी असते म्हणून साय घेतली. आता याला फिरवून घ्यायचे, यातली साखर बारीक होईपर्यंत छान असं सर्व साहित्य मिक्स होईपर्यंत फिरवून घ्यायचं. 2-1 मिनिटं फिरवून घेतलं, यातली साखर बारीक झाली, सर्व साहित्य छान असं एकत्र झालं. आणि अजून घट्टसर झालेलं आहे आणि जसं आपल्याला क्रीमी टेक्स्चर पाहिजे तसं आलेलं नाहीये, म्हणून यात आता दूध टाकून घ्यायचं. मी अर्धा कप दूध घेतलं, त्यातले 3-4 चमचे दूध टाकून देते. सर्व दूध एकदाच नाही टाकायचे, थोडे थोडे करून दूध आपण वापरणार आहे. शेवटी मी किती दूध लागले हे सांगणारच आहे. 4 चमचे दूध टाकून घेतले, याला झाकण लावून घेते आणि फिरवून घेते. जवळपास 1.5-2 मिनिटं फिरवलं, एकदम छान आणि मस्त स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली, अगदी मस्त, जसं आपल्याला क्रीमी टेक्स्चर पाहिजे तसंच. आता यामध्ये जे ड्राय इंग्रेडियंट्स आपण चाळून ठेवलेले होते ते सर्व टाकून द्यायचे. एकदा हे कोरडे साहित्य त्यामध्ये फिरवून घेते, म्हणजे आपल्याला दुधाचा अंदाज येतो मिक्स करून घेतलं की. आता जे दूध होतं उरलेलं अर्धा कपमधलं त्यातलं थोडंसं टाकून देते आणि राहिलेलं नंतर लागलं तर टाकणारच आहोत. पुन्हा हे मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलं तर हे थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून राहिलेलं दूधही टाकून देते, म्हणजे अर्धा कप दूध आतापर्यंत आपण वापरून घेतलं. हे मिक्स करून घेतलं की याला झाकण लावून घेते आणि फिरवून घेते. तुम्ही बाउलमध्ये करू शकता, पण बाउलमध्ये थोडासा जास्त वेळ लागतो. मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलं की कमीत कमी वेळेमध्ये छान असं बॅटर तयार होतं. हे बघा, 2-3 मिनिटं फिरवून घेतलं की एकदम मस्त स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे. कुठेच गाठी वगैरे नाही आहे. हाताने एवढं बॅटर छान करायला थोडासा वेळ जास्त लागतो. मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ आणि पुढची तयारी करून घेऊ. एक जाडबुडाची कढई प्रीहीट करायला ठेवून दिली गॅसवरती, मीडियम गॅसवर ठेवलेला आहे. आणि जो केक टीन आपण वापरणार आहे तो आतमध्ये ठेवून बघायचा बसतोय की नाही, आणि झाकणही आधीच व्यवस्थित बघून घ्यायची. सर्व तयारी आधीच करून ठेवायची. आता प्रीहीट करत असताना केक टीन प्रीहीट करायला नाही ठेवायचा आहे, तर केक टीन काढून घेते आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनिटांसाठी प्रीहीट करायला ठेवून देते. कढई प्रीहीट होत आहे तोपर्यंत जो केक टीन आहे त्याच्यात तेल टाकून घेतले. तेल सर्व केक टीनला लावून घेते. तेल लावून घेतले की चमच्याभर मैदा टाकून मैद्याचं कोटिंग करून घेते, त्यामुळे बटर पेपरची आवश्यकता पडत नाही. जी तुटी फ्रुटी घेतलेली आहे त्याला सुद्धा मैद्याचं कोटिंग करते, त्यामुळे तुटी फ्रुटी तळाशी जाऊन बसत नाही. अगदी तुम्ही बदाम काजू टाकत असले त्याला सुद्धा असं मैद्याचं कोटिंग करून घ्या, म्हणजे तळाशी जात नाही ते. आणि मी मिक्स कलरच्या घेतल्या छान दिसतात म्हणून, तुम्हाला मिक्स कलरच्या भेटल्या तर ठीक, नाही तर एकच कलरही वापरू शकता. आता ही सर्व तयारी झाली की सर्वात शेवटी जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते घ्यायचं.
दही वापरणार नाहीये, पण केक तर छान आणि मस्त स्पंजी झाला पाहिजे म्हणून सर्वात शेवटी यामध्ये टाकून घ्यायचं ते म्हणजे विनेगर. जवळपास मोठ्या चमच्याने 1.5 चमचा विनेगर मी टाकून घेते. आता विनेगरची क्वालिटी कशी त्यानुसार 1 ते 2 चमच्याच्या मध्ये तुम्ही टाकू शकता, 1 चमचाही टाकू शकता किंवा 1.5-2 चमचे, त्यापेक्षा जास्त नाही टाकायचं. आता हाताने एकदा मिक्स करून घेते, पण थोडंसं किंचित घट्ट वाटू लागलं म्हणून मी 1-1.5 चमचा दूध पुन्हा डबल टाकून घेते. जास्त नाही टाकत, 1-1.5 चमचाच टाकून घेते आणि फिरवून घेते. अर्धा कप दूध आपण सुरुवातीला वापरलं आणि नंतर पुन्हा हे 1 ते 1.5 चमचा दूध टाकून घेतलं. आता याला झाकण लावून घेते आणि फक्त काही सेकंद म्हणजे 15 ते 20 सेकंदच हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. फक्त 15 ते 20 सेकंद मिक्सरला लावून घेतले की बॅटर एकदम छान आणि मस्त हलकं होतं. जास्त वेळ नाही फिरवायचं, फक्त 15 ते 20 सेकंद. आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर सुरुवातीला टाकले आणि नंतर विनेगर वापरले, त्यामुळे हे बॅटर हलके होते. आता केक टीनमध्ये टाकायचे, पण यामध्ये त्रुटी फ्रुटी टाकायची विसरली, ती टाकून घेते आता. आणि मिक्सरला नंतर लावायचं नाही, त्रुटी फ्रुटी टाकल्यानंतर मिक्सरचा वापर नाही करायचा, तर हातानेच फिरवून घ्यायचं, नाही तर त्रुटी फ्रुटी बारीक होऊन जाईल. म्हणून मिक्स आता चमच्याने करून घेतलं. त्यानंतर मी आता केक टीनमध्ये बॅटर टाकून देते. केक टीनमध्ये बॅटर टाकत असताना तुम्हाला कळेल ते किती घट्ट किंवा पतले आहे, त्याचा अंदाज येऊन जातो. सर्व बॅटर मी केक टीनमध्ये टाकून घेते. अगदी केक टीनमध्ये बॅटर टाकून घेतले की नंतर असे एकदा दोनदा केक टीन जो आहे तो आपटून घ्यायचा, म्हणजे त्यातली बबल जे असतात, हवा असते ती निघून जाते. आता यावरती पुन्हा टुटी फ्रुटी टाकून घेते, म्हणजे दिसायला छान दिसते ती. केक टीन आता तयार झालेला आहे कढईमध्ये ठेवण्यासाठी. कढई मी 5 ते 6 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती झाकण ठेवून प्रीहीट करून घेतली. छान अशी त्यातून उबदार अशी गरम वाफ येते. यामध्ये बरोबर मधोमध आता केक टीन ठेवून द्यायचा आणि हा उबट केक टीन आहे त्यामुळे याला थोडासा जास्त वेळ लागतो बेक व्हायला. पसरट जर घेतला तर तो 35 मिनिटात बेक होतो, तर यात मात्र 40 ते 45 मिनिटं लागतात. झाकण ठेवून देते आता आणि झाकणावर पुन्हा ओझे ठेवून देते आणि मीडियम गॅसवरती जवळपास 40 मिनिटासाठी आता हे बेक करून घेते. बरोबर 40 मिनिटं झाले बेक करायला ठेवलेला होता केक. आता वरचे झाकण काढले, आता हेही झाकण काढून घेते आणि केक बघून घेऊ. केक तर दिसायला छान दिसू लागला, पण आता चाकू घालून बघते झाला आहे की नाही. चाकू एकदम मस्त क्लीन निघालेला आहे, म्हणजे केक तर बेक झालेला आहे, पण कलर मात्र जसा पाहिजे तसा आलेला नाही अजून. थोडासा वरतूनही डार्क कलर यायला पाहिजे, म्हणून मी आता यावरती पुन्हा डबल झाकण ठेवून देते. आणि जे गॅस आपण मीडियम ठेवलेला होता त्याच मीडियम गॅसवरती जवळपास 5-1 मिनिटासाठी पुन्हा बेक करून घेते. मी गॅस बंदच केलेला नव्हता चेक करत असताना. आता पुन्हा हे 5 मिनिटासाठी बेक करून घेऊ. बरोबर 5 मिनिटं झाले बेक करायला ठेवून. आता मी गॅस बंद करते आणि झाकण नाही उघडणार आता, झाकण मात्र 10 मिनिटांनंतर उघडू. हे बघा, बरोबर 45 मिनिटं मी बेक करून घेतला आणि त्यानंतर 10 मिनिटांनी आता मी झाकण उघडते. म्हणजे असं आधी चेक करून बघायचं केक झाला आहे की नाही, आणि त्यानंतर 5-1 मिनिटं बेक करून घ्यायचे आणि नंतर 10-1 मिनिटानंतर झाकण उघडायचे. नाहीतर केक कच्चाच राहील आणि तुम्ही 10 मिनिटं तसेच ठेवाल. केक एकदम छान आणि मस्त झालेला आहे. आता थोडासा आणखीन थंड करून घेऊ. खालून जाळी ठेवून दिली आणि यावरती पुन्हा एखादा रुमाल वगैरे झाकण टाकून देते, म्हणजे केक वरतून कोरडा पडणार नाही.
जवळपास 10 एक मिनटं झाले. केक टीन थोडासा थंड झालेला आहे. हातात धरण्याजोगा थंड झाला की त्यानंतर त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मी कटिंग पॅडवरती आता केक काढून घेते. असा उलटा करून घेतला केक टीन की वरतून थोडासा थापा मारायचा, म्हणजे त्याचा तळ जो आहे तो निघून जातो. बटर पेपर वापरला नाही तरी सुद्धा पटकन निघतो केक. हे बघा किती सुंदर आणि मस्त कलर आलेला आहे. अजून थोडासा गरम आहे, थोडासा थंड होऊ देते, तोपर्यंत किचनवरचा पसारा आवरून घेते. हे बघा 5-10 मिनटं थंड झाला तोपर्यंत किचनही आवरल्या गेले. केक एकदम छान आणि मस्त दिसू लागला. आता कट करून बघू. एकदम मस्त स्पंजी जाळीदार असा केक झालेला आहे आणि विशेष म्हणजे घरच्या साहित्यात केलेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि केक करत असताना काही अडचणी आल्यास तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. मी तर अगदी व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तरीसुद्धा राहू शकते किंवा प्रत्येकाची अडचण वेगळी असते, तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.